जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे यामधील पुढचा व्हिडिओ आपला घेऊन आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि सर्वांनी फॉर्म पाठवायला विसरायचं नाही आहे. तर पहा, आपण आज कोणते कोणते घटक घेऊन आलेलो आहे. चंद्रपूर, मुंबई चालक म्हणजेच ड्रायव्हर, ठाणे शहर आणि पुणे कारागृह, एस आर पी एफ बल गट क्रमांक सहा धुळे आणि विद्यार्थी मित्रांनो असे बरेच घटक आपण रोज घेऊन येतो आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. व्हिडिओच्या खाली या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे किंवा तुम्ही सर्च करून सुद्धा जाऊ शकता. सर्च काय करायचं आहे तर पोलीस भरती झिरो तीन तुम्हाला सर्च करायचं आहे टेलिग्रामला जाऊन, तिथे तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. पा सहा हजारच्या वर विद्यार्थी आपले जोडलेले आहे, कुठे स्पेस द्यायचे नाही, फक्त पोलीस भरती झिरो तीन टाईप करायचं आहे, तुम्हाला आपलं चॅनल मिळून जाईल. तर चला आपण बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिला जो घटक आहे तो आहे पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर म्हणजे चालक मुंबईसाठी आपण घेऊन आलेलो आहे. आणि टोकन नंबर पाहून घ्या विद्यार्थी मित्रांनो, टोकन नंबर आणि अप्लिकेशन नंबरमध्ये किती फरक असतो, कारण की विद्यार्थ्यांना हेच समजत नाही की अप्लिकेशन नंबर म्हणजे अर्ज क्रमांक आणि टोकन नंबर यातला फरक काय. तर टोकन नंबर म्हणजे अर्ज क्रमांक नसतो विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, पाच हजार नऊशे पासष्ट हा टोकन क्रमांक आहे, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. पहा, पाच हजार नऊशे पासष्ट आणि अर्ज क्रमांक पहा, इथं अप्लिकेशन नंबर लिहिला आहे, टोकन क्रमांक. हा जो अर्ज क्रमांक राहतो, अप्लिकेशन नंबर राहतो, याला म्हणतात अर्ज क्रमांक. म्हणजे एकूण अर्ज इथे किती आलेले आहे तर चार हजार चारशे चौपन्न. किती आले? चार हजार चारशे चौपन्न इतके अर्ज मुंबई शहर चालक या पदासाठी आलेला आहे. त्यानंतर बघा, पुढचा जो घटक आहे तो आहे पोलीस कॉन्स्टेबल प्रिझम म्हणजे पुणे कारागृहासाठी टोकन नंबर बघू शकता पाच हजार सातशे सहासष्ट आणि एकूण अर्ज क्रमांक गेलेले आहे अडोतीसशे. आपण पुणे कारागृहासाठी दोन फॉर्म आणलेले आहे, एक अडोतीसशे आणि अडोतीसशेच्या समोरचा सुद्धा फॉर्म आलेला आहे, कारण की आपल्याकडे दोन आलेले आहे. ठीक आहे, तर अडोतीसशे फॉर्म इथे गेलेले आहे. ठीक आहे, खूप कमी प्रमाणात फॉर्म जात आहे. तर बघा पुढचा बघूया घटक. पुढचा घटक बघण्याआधी विद्यार्थी मित्रांनो आपला नंबर सर्वांनी सेव्ह करून घ्या जे एस स्टुडिओ म्हणून, आणि सर्वांनी या नंबरवर बिंदास फॉर्म पाठवायचे, स्क्रीनशॉट पाठवायचे आहे. तर पहा, शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. कोणीही hi, good morning, good night असे मेसेज पाठवायचे नाही, सरळ सरळ फॉर्म पाठवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, नाव पाठवायचं आहे आणि सरळ सांगायचं आहे की तुमचं नाव सांगायचं आहे, फोटो दाखवायचा आहे, साईन दाखवायचा आहे की नाही दाखवायचं आहे, सर्व काही सिक्युरिटीचा आपण प्रयत्न करणार आहे विद्यार्थी मित्रांनो की तुमची कोणतीही पर्सनल इन्फॉर्मेशन सांगणार नाही आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त अर्ज क्रमांक आणि तुमचा घटकच सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्ही म्हणाल तर नाव सांगू, जर तुम्ही म्हणाल तर नाही सांगायचं आहे तर नाही सांगणार आहे. तर चला आपण पुढचे घटक बघूया. सर्वांनी नंबर सेव्ह करून घ्या. डबल सांगतो विद्यार्थी मित्रांनो, शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा पुढील घटक आहे एस आर पी एफ बलगट क्रमांक सहा धुळे हा आहे. आणि इथे अर्ज क्रमांक बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो कारण की सर्व काही रेड रेड दिसत आहे. तर पहा, मी पेनचा कलरसुद्धा चेंज करून दाखवतो तुम्हाला. पहा, Dhule S R P F बलगट क्रमांक सहा धुळे दिसत आहे. एस आर पी एफ बलगट क्रमांक सहा police constable S R P F बघा इथे बघा. आणि अर्ज क्रमांक बघा, मी तुम्हाला इकडे थोडं स्क्रोल करून दाखवतो. बघा इथे अर्ज क्रमांकमध्ये इथे अर्ज बघा नऊशे त्रेचाळीस अर्ज गेलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. खूप कमी अर्ज हे जात आहे, तर काही घाबरण्याची गरज नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण की एकच फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे विद्यार्थी खूप विचार करून फॉर्म भरत आहे, हे लक्षात ठेवा. काही घाबरण्याची गरज नाही, कॉम्पिटिशनमध्ये खूप कमी येणार आहे मागच्या वर्षीपेक्षा. तर सर्वांनी आपला हंड्रेड टक्के द्यायचा आहे, तुमची सीट आरामात निघणार आहे, तुम्ही कोणताही घटक निवडा. त्यानंतर पुढील घटक आहे विद्यार्थी मित्रांनो ठाणे शहर. ठाणे शहरसाठी विद्यार्थी मित्रांनो एक अफवा उडत आहे की खूप फॉर्म गेलेले आहे, तर आपण बघा त्याची सच्चाई आणलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, खरी बातमी आणलेली आहे. चौदाशे आठ फॉर्म गेलेले आहे फक्त विद्यार्थी मित्रांनो. आणि टोकन नंबर पहा बावीसशे सदोतीस. त्यानंतर बघा पुणे कारागृहासाठी एक आणखी फॉर्म आलेला आहे आपल्याकडे, टोकन नंबर बघू शकता पाच हजार आठशे एकोणीस आणि फॉर्म बघू शकता अडोतीसशे त्रेचाळीस. याच्या आधीचा फॉर्म क्रमांक किती होता अडोतीसशे आणि या विद्यार्थ्याचा अडोतीसशे त्रेचाळीस. मग बघा थोडाच तफावतमध्ये फॉर्म जात आहे विद्यार्थी मित्रांनो. खूप विचार करून विद्यार्थी हे फॉर्म भरत आहे, कारण की एकच फॉर्म भरायचा असल्यामुळे. त्यानंतर पुढील जो घटक आहे आणि इथे सर्वात जास्त फॉर्म जात आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं कारण काय आहे ते कळलं नाही आहे, पण फॉर्म खूप जात आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा चौदाशे सत्तावन्न अर्ज गेलेले आहे इथे चंद्रपूर पोलीस कॉन्स्टेबल यासाठी चौदाशे सत्तावन्न इथे अर्ज गेलेले आहे. ठाणेला सहाशेच्या वर जागा असून तिथे कमी फॉर्म जात आहे आणि इथे कमी जागा असून सुद्धा फॉर्म जात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो याचा सुद्धा विचार करायचा आहे की सर्व माझा मित्र फॉर्म भरतो आहे या घटकामध्ये, तर मी पण भरतो, मी मुंबईला भरतो तर माझ्या मित्रांनी पण भरला पाहिजे, माझ्या मैत्रिणीने सुद्धा भरला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो एकाच ठिकाणी सर्वांनी गर्दी करू नका, सर्वांनी विचार करून आपल्या ग्राउंडचा विचार करून आपली नेमकी टोटलिंग किती बनणार आहे, आपली एकशे तीस बनणार आहे, एकशे वीस बनणार आहे की माझी शंभर बनणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो त्यानुसार अर्ज करा. का तुमचं ग्राउंड छत्तीस असेल ना विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एखाद्या छोट्या घटकामध्ये जात आहे, जसे उदाहरणार्थ पन्नास जागा आहे, शंभर जागा आहे, दोनशे जागा आहे, तर विद्यार्थी मित्रांनो अशा ठिकाणी तुमचं काम होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं ग्राउंड चाळीस प्लस आहे तर विद्यार्थी मित्रांनो बिंदास कोणत्याही घटकामध्ये फॉर्म भरा, तुमचं नक्की काम होणार. तुमचं ग्राउंड चाळीस आणि तुमचा लेखी जर नव्वद प्लस असेल तर कोणत्याही घटकामध्ये फॉर्म भरा, कोणाला विचारण्याची गरज नाही. पण तुमचं बत्तीस ग्राउंड, चौतीस ग्राउंड, छत्तीस ग्राउंड आहे तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला गरज आहे तर ती गरज आहे ग्राउंड वाढवण्याची, लेखी वाढवण्याची. तुमची ग्राउंड आणि लेखीची टोटलिंगच एकशे दहा भरत असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला कोणत्याच घटकामध्ये निवड होणार नाही, हे लक्षात घ्या. फक्त आपली शंभर टक्के देण्यासाठी आपले शंभर टक्के ग्राउंड, शंभर टक्के लेखी करण्याची गरज आहे तुम्हाला. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत सर्वांनी आपला अर्ज पाठवायचा आहे. हा आपला नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस. आणि एक महत्त्वाचं, मला मेसेज करून माझा अर्ज क्रमांक इतका आहे हे पाठवायचं नाही. तुम्हाला पाठवायचं आहे तर अर्जाचा फोटो काढून स्क्रीनशॉट काढूनच पाठवा. काही काही विद्यार्थी मला फक्त अर्ज क्रमांक पाठवत आहे, सर माझा अर्ज क्रमांक इतका इतका आहे. तर विद्यार्थी मित्रांनो अशी फेक बातमी आपण मुळीच दाखवत नसतो. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.